तर देशात Kisan Credit Card काढण्यासाठी किंवा किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत खाते उघडण्यामध्ये महाराष्ट्र हा अव्वल आहे, आघाडीवरती आहे, अशा प्रकारची माहिती केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सोमवारी म्हणजेच एक डिसेंबर रोजी लोकसभेत दिली आहे. विशेषतः मागील पाच वर्षामध्ये दोन कोटी त्र्याऐंशी लाख सदुसष्ट हजार के सी सी खाते उघडली आहेत, अशा प्रकारची माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. आणि त्यासोबतच दोन लाख अठ्याहत्तर हजार चारशे एकतीस कोटी रुपयांचं कर्ज हे शेतकऱ्यांना के सी सीच्या अंतर्गत वितरित करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांचा प्रत्येक हंगाम हा कर्जावरती अवलंबून असतो आणि हे कर्ज मिळालं नाही तर शेतकऱ्यांचं जे काही त्या हंगामाचं नियोजन असतं ते विस्कळीत होतं आणि त्यामुळे शेतकरी किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत खाते उघडून आम्हाला बँकांकडून कमी व्याजदरावरती कसं कर्ज मिळेल यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु बहुतांश वेळेस असं होतं की बँकांकडून असे खाते उघडली जातात परंतु कर्जाचा पुरवठा हा केला जात नाही. आणि या संदर्भातच केंद्र सरकारनं मात्र एक महत्त्वाचा दावा केला आहे की मागच्या पाच वर्षामध्ये दोन लाख अठ्याहत्तर हजार चारशे एकतीस कोटी रुपयांचं कर्ज हे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे.